नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून भर उन्हात दुपार दुपारचं तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तापत तापत मित्रांनो, दुपारचे वाजलेत बारा आणि ऊन पण भरपूर आहे. आणि आत्ता आम्ही चाललोय फिरायला. फिरायला तर कुठे आपलं जयविनायक मंदिर आहे, तिकडे मागे पण गेलो होतो, पण आपला भाऊ आलाय मुंबईतून, दाखवतो तुम्हाला. आणि काय घेऊन आलाय बघा आधी. हां काय आणला नाही बघा, जाकाळीतून आले ते सगळीजणं त्याच्यासारखे बघत होते. बारकी पोरं आहे ना, रिएक्शन बघायची बारक्या पोरांची, सगळेजण असे बघत होते टॅग लावून. काढ रे जरा, कोण आहे दाखवत आहे तुम्हाला, बुलेट राजा. <laughs> बघा.
हाय मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे?
हाय मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? <laughs> आणि हा परवापासून माझ्यासोबतच आहे, नमनाला येतोय, नाटकाला येतोय, ऑर्डरला पण माझ्यासोबत आला होता काल. आणि आल्यापासून फिरतावच आहे. आणि आता जयविनायक मंदिर मला जय इकडं असून जयविनायक मंदिरला नाही गेला, काहीतरी येतं मुंबईतून आणि मग आता आल्यावर फिरायला.
फिरवायला नको मग, फिरवायला पाहिजे ना भावानी, आम्हाला माहित नाही गा गावचं, तुम्ही फिरवायला पाहिजे मग.
हा फिरवायला आता आता फिरवायला नेतोय ना, आता फिरवायला नेतोय ना.
आता बघू भाऊ कुठं कुठं घेऊन जातोय.
बुलेट घेऊन आलो आम्ही आणि मुंबईतून आला आणि आता फिरायचं म्हणताय तिकडे तिकडे. आता आम्ही जयविनायक मंदिरात त्याला घेऊन चाललोय. मागे पण गेलो होतो मी जयविनायक मंदिरात, व्लॉग पण आला होता. आज म्हटलं दोघंच जाणार आहे, मस्तपैकी फिरून येऊया आणि एक व्हिडिओ पण बनवूया. तर आता जाऊया जयविनायक मंदिरात, तिथं नंतर कुठं जायचं तर बघू, तिकडं ठरवू.
चला
जाऊया, चला निघूया. हे बाहेर आहे आपला पण जटाधारी बावला. <laughs> बघ, एक नंबर आहे. मला पण असा घ्यायला पाहिजे ना, मग पावसाला उपयोगाचा ना.
उन्हात उन्हात
अरे पोरं बिरं कसले बघतात पण, एक नंबर. चलो जाऊया, उशीर होतोय, ऊन पण भरपूर झालंय. त्याला उन्हातून करपायला झालं, आधीच करपलेलं आहे तर कमी, उन्हातून अजून करपतावाय, बेकार बेकार. चलो जाऊया आता डायरेक्ट जयविनायक मंदिरात भेटू. आता खंडाळा, खंडाळ्यातून मग पुढे जयगड, जयविनायक मंदिर. चलो let's go मंडळी, लगे रहो कोकणकर आरजी के साथ, थेट कोकणातून.
तर मित्रांनो आम्ही आत्ता आलो आहे बरोबर जय विनायक मंदिराच्या बाहेरच आहे. ते बघा समोर मंदिर दिसते. पत्तू बघा, पत्तू बघा. आणि शूटसाठी पण चांगलं लोकेशन आहे, पण इकडे आहे ना शूट बंद केला नाही, देत नाही शूट करायला.
देत नाही.
कपल लोक येतात शूट वगैरे करत असतात, त्याच्यामुळे इकडे शूट बंद करून दिलं. अगोदर शूट करायला द्यायचे कॅमेऱ्यातून, आता इकडे ह्या स्पेसला शूट करायला देत नाही. गेट पण बंद असतो, पार्किंग त्या साईडला आम्हाला लावायला सांगितली गाडी. हे बघा व्ह्यू बघा, आणि इथे लिहिलं आहे श्री जय विनायक मंदिर. हे बघा इथं मस्त असे हवेशीर ठिकाण आहे. हवा पण मस्त सुटले गार गार. या झाडांच्यामुळे जास्त हवा सुटले.
झोपूया,
झाड आहेत म्हणून तर अजून चांगलं वाटते.
झोपायला भारी.
हे बघा फुल झाडं पण बघा कशी हे करून ठेवले ते. बघ किती फुलं आहेत ते. या साईडला पण आहे आणि या साईडला पण आहे. अजून छान वाटतं फुलांच्यामुळं. हे बघा पुऱ्या दोन्ही बाजून झाड आहेत फुलांची. आणि इकडे जास्त प्रमाणात हां पावसाळ्यात अजून पण भारी वाटतं.
भारी रे, पावसाळ्यात भारी वाटत असेल ना.
हे झाडं आहेत त्याच्यामुळे अजून हिरवंगार वाटतं आणि गारेगार वाटतंय. हा बघ
मस्त हवेशीर मासे बघ.
आता बघ, ह्या पहिल्यांदा झाल्यावर असंच असतंय. मासं बघ, हे बघ, ते बघ. आता रोज येईल तो. मला न कळत आलाच नाही तर गावशी लगेच नाही ना.
नाही ना,
इकडं आहे ना, मस्त अगदी एरिया करून ठेवला आहे.
भावाला भावासोबतच.
आणि एवढी चांगली निगा राखली ना, खरं साफसफाई पण एकदम मस्त आहे. आणि झाडं झाडांच्यामुळं अजून खरंच झाडं खूप आहे, त्याच्यामुळे अजून पण वाटतं. आता कलाधाम त्या दिवशी आम्ही खाली गेलो होतो कलाधामला, मस्त आहे. चला आतमध्ये जाऊया. आरती सुरू आहे. बारा वाजले, बारा वाजून गेले आणि आज मंगळवार आहे.
मंगळवार पण आहे आज,
मस्तपैकी गणपती बाप्पाचा दिवस आहे.
चांगला दिवस.
मंगळवारचीच आम्ही आलो. आरती सुरू आहे आतमध्ये. मंदिराच्या समोरच बघा उंदीर मामाची मूर्ती आहे मस्तपैकी. हे बघा, आणि उंदीर मामाची मूर्ती बरोबरच गणपती बाप्पाच्या समोरासमोर आहे. समोर गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि इकडे समोर उंदीर मामाची मूर्ती, बरोबर मंदिराच्या समोरच. आता आता आपण आतमध्ये जाऊया.
सगळ्यांनी गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवा सर्व कार्येषु सर्वदा. हे बघा समोरच गणपती बाप्पाची मूर्ती आहे. सगळ्यांनी दर्शन घ्या गणपती बाप्पाचं. आणि जयविनायक मंदिराला कधी आलात ना नक्की भेट द्या. आणि इथलं हे पण बघा परिसर कसा बनवला आहे. आणि आतमध्ये आहे ना एवढं थंड वाटतंय ना, गरमी बाहेर उन्हात गरमी आहे ना, तर इकडे आतमध्ये पूर्ण थंड आहे. का तर जास्त इकडे झाडं आहे त्याच्यामुळे जास्त इकडे थंड आहे.
राहूया इथे, राहूया आता, झोपूया इथे.
हां, पंखा नाही आहे तरी पण एवढं गारगार वाटतंय ना खरंच.
मस्त वाटतं एकदम थंड थंड.
हो इकडे बाहेर बाहेरचा परिसर, बाहेर किती ऊन आहे आणि आतमध्ये एवढी हवा लागते. एकदम भारी बनवलं आहे.
बजरंगाची मूर्ती
हां, संध्याकाळचं पण भारी असतं इकडे, पूर्ण लाईट लावलेली असते, पूर्ण लाईटिंग असते लावलेली.
मस्त वाटतं. संध्याकाळचं पण येऊ कधीतरी मे महिन्यात, मे महिन्यात.
हम्म. का थांबूया संध्याकाळपर्यंत. <laughs> पावसातून अजून भारी असतं, कारण इकडे आहे ना पूर्ण हिरवं हिरवं होतं. हे हिरवं आहे अजून ह्याच्यापेक्षा जास्त हिरवं होतं.
हेलिपॅड पण आहे वाटतं.
हम्म?
हेलिपॅड
हम्म. या साईडला पण दर्शन वगैरे घेतलेलं आहे, प्रसादी पण घेतलेली. आणि बाहेरचा एरिया बघा मंदिराचा. मागच्या वेळी आम्ही आलो होतो, सगळेजण होतो पोरं पोरं, तेव्हा पण व्हिडिओ टाकला आहे मी. आणि आत्ता आम्ही दोघंच आलो, याला बघायचं होतं. कसं वाटतंय?
मस्त आहे एकदम, एकदम हवेशीर आहे, टेन्शन नाही.
हां, हवेशीर आहे ना, मस्त. आणि शांत शांत हां शांत जागा आहे आणि हवेशीर जागा आहे एकदम.
एकदम झोपला तर माणूस संध्याकाळपर्यंत उठणारच नाही.
इकडे बघा पक्ष बघा कसे ओळखतात पक्षी. मागे व्हिडिओ पण केला होता, एक शॉर्ट व्हिडिओ पण केला होता मंदिराचा. एकदम भारी काम केलं आहे मंदिराचं. आणि संध्याकाळचं अजून पण चांगलं वाटतं मंदिर, एकदम लाईट वगैरे लावले असतात सर्व, भारी एकदम. हो. पाय पण भाजतात आहे, ऊन जाम आहे, पाय भाजतात आहे पाय. समोरचे भारी केलं आहे इकडून. आणि इकडे झाडं वगैरे आहे त्याच्यामुळे अजून पण भारी वाटतं. हा बघ पाय भाजतात तर चालतं बघ असं, चटके बसतात.
मस्तपैकी गारगार हवा सुटले आणि आम्ही आता चाललो इथून दुसऱ्या लोकेशनवर. बघूया आता कुठं जायचं. गाडीला गाडीला किक मारायची आणि जायचं कुठंतरी. बघूया, व्हिडिओ पूर्ण बघत राहा. म्हणजे तसं आपल्याला गाडी नेल फिरवेल तसं तसं जायचं आपण फिरत फिरत.
गाडी नाही फिरवणार, भाव फिरव.
<laughs> पण लोकेशन एकदम भारी आहे, एकदम शांत वातावरण आणि हिरवंगार आणि वारा बघा एकदम भारी सुटलाय. हे बघ, तुम्ही पण आलात ना कधी जय विनायक मंदिर, नक्की आवर्जून भेट द्या. जय विनायक मंदिर, जयगड. मित्रांनो, समोर बघताय वरवड्यामध्ये आहे आणि हा वरवड्यातील सनसेट पॉईंटसुद्धा म्हणू शकतो आपण, कारण संध्याकाळचं एवढं भारी वातावरण असतं ना. आता भरती नाही आहे, भरती कधी असते मला पण माहीत नाही. <laughs> संध्याकाळी भरती असेल असणार संध्याकाळी, तेव्हा हे सगळं भरले असेल, तेव्हा सगळ्या होड्या वरती असतात पाण्याच्या वरती. आता पाणी कमी आहे, आता भरती नाही आहे. आणि त्याच्यानंतर संध्याकाळचं वातावरण मस्त एकदम, सनसेट पॉईंट एक नंबरचा भारी. आणि इथे थांबलोय, ऊन पण जाम झालं आहे. आता वरवड्यातून आम्ही असं फिरत फिरत घरी जाणार आहे आणि मेन मेन पॉईंट घेत घेत जाणार असंच फिरत फिरत. आता इथे थांबलो आहे, आता अजून पुढे थांबूया, मध्ये मध्ये थांबत थांबत जाऊया. फिरवतो भावाला, एवढा मुंबईतून आलाय तो. <laughs> चला आता पुढे जाऊया कुठेतरी. हॅलो हॅलो, सगळीकडे फिरत फिरत जाऊया.
हा.
आत्ता आम्ही बरोबर तिवरे बंदर आलोय, जे वरवड्याच्या जरा पुढे आहे राईट साईडला तिवरे बंदर म्हणून. बघा होडी बिडी लागले. सागर कन्या,
कॉन्टॅक्ट करा.
सागर कन्या. आपल्या सगळे कोळी बांधव आहेत ना, बोटीमधून मासेमारी करण्यासाठी जातात ना, आपल्याला मासे आणून देतात खाण्यासाठी. पाणी बघा, बघा हे बोट आहे आणि यो बघ,
नवीन काहीतरी
प्रिवेडिंगला चांगली जागा आहे इकडं. हे बघा तिकडे पण
संपर्क करा.
<laughs>
ए तू
आहे. कुर्ली, हा त्या कुर्ली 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 बघितलं ना त्यांना.
हे बघ इकडं पण
ह्या खात नाही पण आपल्याकडे काय काय जण खातात.
नाही खातात.
हा त्या छोट्या नाही खात, मोठ्या आहे इकडे पण. शाबू किती त्या, शाबू किती आहेत.
नाही या नाही.
हा हो, हा तिवरे बंदर आहे.
इकडं नव्हतो आलो, इकडं आलो.
इकडे नव्हतं आलं.
बोट बघ कसे आहे ते खालते.
वरती झालं
होय, पाणी पण स्वच्छ आहे रे. टाकू पोहता येतं काय? हा नाही तो वा वाचशील एवढा पण पोहता नाही, वाचशील वाचशील एवढा पण पोहता येत नाही.
जास्त नाही. गोला येतो, गोला गोला येतो बाहेर. नाही, गोला येतो बाहेर असला.
चला, हा तिवरे बंदर आहे. आता असंच फिरत फिरत आपल्याला घरी जायचं. आता मालगुंडमधून जाणार आम्ही घरी, वरवडे मालगुंड, त्याच्यानंतर मग घरी जाणार.
एकदम
चला जाऊया आता घरला, जाऊया घरला. हॅलो हॅलो, चला रे, भरती चालू वाटतं. बरोबर दुपारचे दोन वाजलेत आणि आम्ही आता आहोत चटके खात गणपतीपुळ्याच्या मंदिरामध्ये. दर्शन झालंय आणि आज मंगळवार असल्यामुळे आज गणपतीपुळ्या गर्दी पण भरपूर आहे मंदिरात आणि बीचवर सुद्धा गर्दी आहे.
पाय भाजतात लांब.
पाय बघ कसलं भागतात येतं बघा मंदिर. मंदिराचं पण काम चालू आहे, वरती काम चालू आहे मंदिराचं. काम झाल्याच्या नंतर आपण परत येऊया परत.
नाही
आणि बीचवरचं सुद्धा गर्दी आहे, तिकडे सगळेजण आहेत. पाय भातात आहेत चटके. तर जाऊया आता सावळीत. गणपती बाप्पाचं दर्शन झालं. बोला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला आता जाऊया घरला घरला घरला. बीचवर आलोय आणि बीचवरती राईड बघा किती झाल्यात त्या. ह्या त्या बनाना राईड, ह्या ह्या डार्क ड्रॅगन ड्रॅगन भरपूर आहे. कशावर बसायचं आहे बोल?
तू बसवशील तिथं बसू.
ह्या या या गोलात बसूया काय?
बोला.
हा गोल काहीतरी हे करतोय.
नवीन दिसते, नवीन.
होय हो, ह्या कसला आहे बघ, ह्याच्यावर जाऊया काय? हे बघ मजबूत आहे रे, मजबूत आहे. हो किती आहे त्या. एक घेऊन गेलाय तिकडं पुढं असलाच ड्रॅगन ड्रॅगन. हा काहीतरी गोल नवीन गोल आहे तो झोल आहे. <laughs> हा येतोय, त्या घुमवतोय.
तो फिरतोय का नाही
हे बघा.
एवढा?
आणि बीचवर गर्दी पण भरपूर आहे.
मंगळवार असून.
हे काय विषय, झोपायचं का याच्यावर?
हो मग. अरे विनायक मालची व्हिडिओ नाही का झाली?
आहे ना, हा काय भरपूर आहे.
ये
मंडळी संध्याकाळचे चार वाजलेत.
मंडळी, संध्याकाळचे चार वाजलेत, मी घरी आलो. प्रथमेश सुद्धा घरी गेला आपल्या मांजऱ्यामध्ये, तो मांजऱ्यातला आणि मी वरीतला. तर अशीच आमची ऑर्डरला एका गाडपेठ झाली होती, त्याच्यानंतर ओळख वाढत गेली आणि अशीच मैत्री झाली आमची. सगळी मला सोशल मीडियाच्या माध्यमातूनच जास्त भेटलेत. आणि घरी आलो आहे आपण, मस्तपैकी फिरत होतो सगळीकडे. आजी बाबा काहीतरी करते, काजू काढला नाही हे बघा,
काजू.
अजून काजू काढला नाही मस्तपैकी. आणि हे सुकवणार आहे काजू, ताईला द्यायचे आहेत मुंबईला, त्याच्यासाठी हे काजू काढलं नाही. एवढंच
तेव्हा पण कापायचे आहेत.
अजून कापायचे आहेत थोडं. काजू हे करते. असो, मला पण संध्याकाळी भाजी भेटेल वाटते काजूची. <laughs> तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन आहे, चॅनल सबस्क्राईब करा. असंच फिरायचा प्लॅन झाला होता, फिरत फिरत गेलो. कॅमेरा घेऊन जाणार होतो, ऊन होतं त्याच्यामुळे कॅमेरा घेऊन गेलो नाही. आधीच उन्हाचा ताबा त्याच्यामध्ये कुलकुलीत झालेला आहे उन्हातून. आता गोरा दिसतोय जरा कॅमेऱ्यात. असो, म्हणजे व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. जिथं जिथं जायचं आम्हाला हे झालं, अजून फिरण्यासारखं भरपूर काय आहे, हळूहळू फिरू सगळीकडे वेळ भेटेल तसा. आणि लगे रहो कोकणकर आजी के साथ, थेट कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. आज इकडे उद्या तिकडे, तिकडे तिकडे तिकडे, काही ठरवून नसतं, अचानक भयानक असतं सगळं आपलं. चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लगे रहो मंडळी कोकणकर आजी के साथ, थेट कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन.